विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ दुपार. आपण आज काय करणार आहोत? मी तुम्हाला दोन दिवस अगोदर एक विषय दिलेला होता की आपण चर्चासत्र घेणार आहोत. काय घेणार आहोत? चर्चासत्र घेणार आहोत. आणि चर्चासत्रावर मी तुम्हाला आपला भाग नंबर चार चालू आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इतिहास या विषयावर काय करायचं, चर्चासत्र घेणार आहे. मी तुम्हाला काही धड्यांची नावं सांगितलेली होती, त्या धड्याचा तुम्ही अभ्यास करायचा आणि त्या विषयावर आपण बोलायचंय, आपले मत व्यक्त करायचे. मी तुमचे दोन गट करणार आहे. आज किती गट करणार आहे? दोन गट. तुम्हाला मुख्य मी पाठाचं नाव सांग, ज्या पाठावर आपल्याला चर्चा करायची, ज्या पाठावर आपल्याला चर्चासत्र घ्यायचं आहे, ते चर्चासत्र आपण लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठावर आपण काय करणार आहोत, चर्चासत्र घेणार आहोत. तुम्हाला मी दोन गटांना कशी तयारी करायची ते सांगितलेलं होतं. दोन गटामध्ये हे चर्चासत्र आहे. हे काय आहे? चर्चासत्र आहे. याच्यामध्ये वादविवाद नको, चर्चा झाली पाहिजे, संवाद झाला पाहिजे, भांडाय भांडायचं नाही. चर्चेमध्ये वादाचं कारण उत्पन्न करायचंच नाही आणि एकमेकांना विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकमेकांना चिडवायचं नाही. तुम्ही हा गट तुम्हाला प्रश्न विचारेल, तुम्ही पण त्यांना प्रश्न विचारायचे. प्रश्न तुम्ही विचारणार तर चॅलेंजिंग प्रश्न हवेत, चॅलेंजिंग प्रश्न, चर्चा करायची. उत्तर आलं नाही, तुमच्या दोन गटापैकी एक गट जिंकणार, एक गट हारणार आहे. मी तुम्हाला तुम्हाला हारणार आणि जिंकणार लोकांना कोणत्या प्रकारचं बक्षीस देणार आहे, तुम्हाला काय देणार आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही या चर्चासत्रामध्ये तुमचा खूप सारा अभ्यास होणार आहे, कारण तुम्ही प्रश्न विचारणार आहे. मी परत उद्या अशाच परिसर विषयावर आणखीन दोन धड्यावर चर्चासत्र घेणार आहे की तुम्ही ती तयारी करायची, तुम्हीच बोलायचं आहे. ठीक आहे? सर्वांना दोन्ही गटांना, हा गट कोणता आहे? ए. हा गट कोणता आहे? ए. आणि याचा गट ए गट आणि हा गट कोणता आहे? बी. याचं कॅप्टन कोण आहे? बी गटाचं कॅप्टन कोण आहे? स्वरा, स्वराली, स्वरा नरवडे. ठीक आहे. दोघा दोन्ही गटांना बेस्ट ऑफ लक. दोघांनी दोघांनी काय करायचं आहे? बेस्ट ऑफ लक द्यायचंय आपल्या आपल्या टीमला. हा हा तुम्ही टीमला बेस्ट ऑफ लक द्यायचं, तुमच्या टीमला तुम्ही द्यायचं आणि तुमच्या टीमला तुम्ही द्यायचं. ठीक आहे. हा म्हणा दोघांनी best of luck. Thank you असं करा, thank you. Okay, thank you. आणि माझा best of luck, wish you all the best, wish you all the best, A team and B team. Okay, all the best. विद्यार्थी मित्रांनो, आवाज आपला बंद. आणि चर्चासत्रामध्ये भाग घेताना चर्चासत्रामध्ये भाग घेताना अजिबात चिडवायचं नाही. सर्वांना चर्चासत्राचे नियम सांगितलेले आहे.
समजलं का सर्वांना? बेस्ट ऑफ लक दोन्ही पण. आणि प्रश्नाचे उत्तर देताना जोरजोरात ओरडायचं नाही. तुमच्यामध्ये मी काही पॉईंट ठेवणार आहे. काय ठेवणार आहे? पॉईंट. जिंकलं त्याला तो बक्षीस, जे हारलं त्याला तो बक्षीस देणार आहे. कळालं का? म्हणजे जिंकलं त्याला वेगळं आणि जे हारलं त्याला वेगळं बक्षीस. ठीक आहे. सर्वांनी अभ्यास केला आहे? आपला विषय कोणता आहे? आपला विषय कोणता आहे? या विषयावर तुम्ही बोलणार? बोलणार का? ओके. दोन्ही टीमसाठी बेस्ट ऑफ लक. दोन्ही टीमचे कॅप्टन उभं राहायचे. Come here captain Swara and Atharva Jagtap, come here. Best of luck and my best wishes to you all. Okay, best of luck. Go to your place, sit down. Okay, best of luck. तयार आहात का? अभ्यास केलाय का सर्वांनी, का फक्त पोपटपंची केली आहे? ठीक आहे, चला कॅप्टन पुढे या.
शिवराय, शिवाजी महाराजांचे नाव शिवराय का पडले? कारण ते शिवनेरीवर जन्मले होते म्हणून आणि शिवनेरीवर शिव शिवनेरीचं नाव शिव आणि रायगडचं नाव राय म्हणून त्यांचं नाव शिवना शिवराय पडलं.
व्हेरी गुड, टाळ्या जोरात एकदम. चला दुसरा दुसरा क्वेश्चन, दुसरा दुसरा प्रश्न. Captain come here. तिथूनच विचारायचंय, तिथूनच विचारायचंय, हे काय स्टेज नाहीये. चला फटाफट, चला पुढे पुढे पुढे, प्रश्न विचारायचंय फटाफट,
शिवरायांनी कोणकोणत्या सत्तांशी संघर्ष केला? शिवरायांनी शिवरायांनी मुघल सत्ता व पूर्व पुर्तगाल यांच्याशी संघर्ष केला.
जोरात. चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, फटाफट. इकडचा गट, इकडचा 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 गट, ए गट, ए गट. चला
गोरा त्र्यंबक पिंगळे यांचे काम काय होते? काय?
प्रश्न स्पष्ट विचारायचा आहे, बोला.
गोरा त्र्यंबक पिंगळे यांचे काम काय होते?
गो
स्वराज्य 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 कारभार चालवणे. राज्य कारभार
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
राज्य कारभार चालवणे.
व्हेरी गुड, टाळ्या एकदम जोरात. नेक्स्ट, इकडचा गट, गट बी, फटाफट एकदम.
शिवरायांनी सुरतेवर छापा का घातला? कारण सुरत हे शहर खूप श्रीमंत होतं.
शिवरायांनी सुरतेवर छापा का घातला? बोला. हा बोला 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 टेल.
कारण सुरत हे शहर खूप श्रीमंत होते आणि शिवरायांना त्या काळी पैशाची गरज होती, म्हणून शिवरायांनी सुरत या शहरावर छापा मारला.
बरोबर. आणखीन कोणी या विषयावर बोलायचं आहे? सुरतेवर छापा का घातला? बोला.
कारण की दक्षिणेत सुरक्षित किल्ला राहा म्हणून शिवाजी महाराजांनी शिवरायांवर छापा
वा छान, टाळ्या वाजवा सर्वांनी, दोघांसाठी टाळ्या वाजवा एकदम. छान छान, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न या गटासाठी, उभं राहायचंय. हा,
असा कोणता राजा आहे जो अखंड भाग जिंकला आहे?
असा कोणता राजा आहे
जो अखंड भाग जिंकला आहे?
अखंड भाग जिंकलाय?
सिकंदर सिकंदर सिकंदर.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ए शिवाजी महाराज बोला पुढे. पुढचा प्रश्न या गटाला आहे. तू प्रश्न कोणत्या कोणत्या विषयातला विचारला होता?
असा तो असा कोणता राजा आहे शिवरायांच्या इतिहासातला नव्हता सांगितलं.
शिवरायांच्या इतिहासातला हा प्रश्न नव्हता. ठीक आहे, तरी पण चालेल, तू इतर जनरल मध्ये प्रश्न विचारला. चला पुढे पुढे, या गटासाठी प्रश्न आहे, बोला. चला,
शिवरायांचे गुरु कोण होते?
शिवरायांचे गुरु कोण होते? बोला.
शिवरायांचे गुरु तुकाराम होते.
हा बोला.
शिवरायांचे गुरु रामदास स्वामी होते.
व्हेरी गुड, बोला, बरोबर बोललेले. Very good very good. पुढे चला, पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न. स्टँड अप.
टीचर मी शिवरायांनी शिवरायांनी एक पूर्ण सोहळा कोणत्या किल्ल्यात केला होता?
हा बोला, मोठ्याने प्रश्न विचारा,
शिवरायांनी एक पूर्ण सोहळा कोणत्या किल्ल्यात केला होता?
मलाच प्रश्न कळेना तुझा, मोठ्याने बोल.
शिवरायांनी एक पूर्ण सोहळा कुठे केला होता?
राज्याभिषेक सोहळा कुठे केला होता? बोला.
शिवरायांनी राज्याभिषेक रायगड येथे केला होता.
व्हेरी गुड, टाळ्या जोरात एकदम. चला, या गटासाठी प्रश्न आहे, प्रश्न विचारायचा आहे फटाफट. चला लवकर फटाफट प्रश्न विचारायचा आहे.
टीचर
Chance. Aarohi stand up. Aarohi, खूप सारे प्रश्न आहे तुमचे, दुपारपासून विषय चालू होता. बोला.
अन्नोजी दत्त यांचे काम व पद काय होते?
अन्नोजी दत्त
यांचे पद व काम काय होते?
यांचे पद व काम काय होते? बोला. अन्नोजी दत्त यांचे पद व काम काय होते? बोला पटकन. येते कोणाला? येते का कोणाला?
बोला बोला.
बोला.
अण्णोजी दत्त यांचे पद व काम काय होते? येत आहे का? येत आहे का? नाही. यांचं मार्क गेलेले आहेत. हेच बोनस मार्क तुम्हाला मिळणार. तुम्हाला कोणाला येत आहे का? बोला, तुम्ही सांगा, उत्तर सांगा, तुम्हीच उत्तर.
यांचे पद होते सचिव आणि काम
आणि काम काय होतं? काम काय होतं?
पत्रव्यवहार सांभाळणे.
कोणतं काम होतं? टाळ्या जोरात. पुढचा प्रश्न विचारा, पुढचा प्रश्न विचारायचा आहे. स्टँड अप, बोला. नवीन प्रश्न घेऊन यायचंय.
टीचर तो त्यांचा
तुमच्याच गटाला प्रश्न आहे, बोला, विचारा.
शिवरायांची समाधी कुठे झाली? शिवरायांची समाधी कुठे झाली?
शिवरायांची समाधी कुठे आहे?
शिवाजी महाराजांची समाधी रायगड इथे आहे.
वा, व्हेरी गुड. टाळ्या जोरात, जोरात टाळ्या. छान. पुढचा प्रश्न या गटासाठी आहे, बोला.
टीचर मी शिवराय कितव्या साली मृत्यू पावले?
हा, व्हेरी गुड. शिवराय,
पन्नासव्या पन्नासव्या साली मरण पावले.
वा छान, व्हेरी गुड. छान अभ्यास करता तुम्ही. एक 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 मुद्दा तुमचा गेलेला आहे. आता या गटासाठी प्रश्न आहे परत पुढचा प्रश्न. नयन उभा राहा, नयन. प्रश्न विचारायचा आहे, इतिहासातला कोणताही प्रश्न विचारायचा आहे. बोला बोला.
टीचर
एक प्रश्न
टीचर
इकडच्या गटासाठी आहे.
टीचर माझ्याकडे आहे पण माझं झालेलं आहे झालेलं आहे माझं.
हा, दुसरा बोला ना तुम्ही, बोला. आजम.
तानाजीच्या मुलांचं नाव काय होतं?
ताना
तानाजीच्या मुलांचं नाव काय होतं?
तानाजीच्या मुलाचे नाव.
रायबा.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा.
ओ टीचर, याला सांगायचं. ओ टीचर, कोणत्या किल्ल्यावर मृत्यू पावले?
चला, या गटासाठी प्रश्न आहे,
सांगायचं टीचर.
या गटासाठी प्रश्न आहे. बोला, तुमचा चान्स झालेला आहे, तुम्ही बोला बोला
ओ टीचर, याला म्हणायचंय. ओ
बोला.
टीचर, याला म्हणायचंय.
झालं,
टीचर, याला शिवजन्मापूर्वीचा काळ कोणता?
थांबा. शिवजन्मापूर्वीचा काळ कोणता? बोला. शिवजन्मापूर्वीचा काळ कोणता? बोला बोला. शिवजन्मापूर्वीचा काळ कोणता? कोणता आहे? मध्ययुगाचा काळ होता. बरोबर आहे उत्तर. तुम्हाला माहिती का? मध्ययुगाचा काळ होता. छान छान, very good very good very good very good.
बरं, पुढचा पुढचा प्रश्न या गटासाठी. यांचं झालंय, तुमचा प्रश्न. हा, तुमचा तुमचा प्रश्न आहे, बोला बोला लवकर. हा श्लोक, स्टँड अप.
शिवरायांच्या धाकट्या पुत्रांचं नाव काय होतं?
धाकट्या मुलाचं नाव काय? शिवरायांच्या धाकट्या मुलाचं नाव बोला.
शिवरायांच्या धाकट्या मुलाचे नाव तानाजी.
बोला. थांबा थांबा थांबा, हे बोलतात, इकडे बोलतीये.
टीचर, शिवरायांच्या धाकट्या मुलाचे नाव राजाराम महाराज होते.
उत्तर सांगा, उत्तर सांगा, ए उत्तर सांगा.
तानाजी मालुसरे यांनी कोणासोबत युद्ध केले?
अरे धाकट्या मुलाचं नाव विचारलेलं आहे, कोण काय नाव होतं? धाकट्या मुलाचं नाव विचारलं तुम्ही?
टीचर हो, त्यांना झालंय, मी विचारलं.
सांगा सांगा ना.
हो टीचर, तो विचारतोय.
झालं, बरोबर, ओके.
टीचर टीचर तानाजी मालुसरे यांनी कोणासोबत युद्ध केले?
पुढे. तानाजी मालुसरे यांनी कोणासोबत युद्ध केले?
तानाजी मालुसरे यांनी औरंगजेब याच्याशी युद्ध दिले.
नाही नाही, बोला बोला. तानाजी मालुसरे यांचं युद्ध कोणाबरोबर झालं? तानाजी मालुसरे पिक्चर पण पाहिला असेल तुम्ही. तानाजी मालुसरे यांनी काय जिंकली? काय जिंकली तानाजी मालुसरे यांनी? तुमच्या या या गटासाठी प्रश्न आहे तो. कोणाशी युद्ध केलं? तानाजी मालुसरे यांनी कोणाशी युद्ध केलं? बोला लवकर. तुम्हाला येत आहे का? त्यांनी घोडखिंड जिंकली होती. कोण? तानाजी मालुसरे. बोला. घोडखिंड नाही, कोंड कोंडाणा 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 कोंडाणा. घोडखिंड जिंकली होती का त्यांनी? नाही. कोंडाणा जिंकला होता का? नाही. बोला.
आदिलशाही
घोड घोडखिंड कोणी लढवली? तानाजी. बोला.
उदय भाना संग युद्ध केलं त्यांनी.
कोणी केलं? कोणा संग युद्ध केलं?
उदय भान.
बरोबर आहे. Very good, very good, very good, very good. पण यांना तुम्हाला प्रश्न आला नाही म्हणून यांना प्रश्नाचा मार्क मिळालेले. या गटाला या गटाला मार्क मिळालेले त्या गटाचे. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर, एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलेलं नाहीये, एका प्रश्नाचं उत्तर यांना पण आलेलं नाही. कळालं का?
हंबीरराव मोहिते यांचे काम व पद काय होते?
काय काय का
हंबीरराव मोहिते यांचे
हंबीरराव मोहिते यांचे पद व काम काय होते? हंबीरराव मोहिते, अष्टप्रधान मंडळ. बोला बोला. हंबीरराव मोहिते यांचं काम काय होतं? त्यांचं पद कोणतं होतं? बोला लवकर. प्रश्न प्रश्न तुम्ही विचारलाय ना, तुम्हाला उत्तर देता येणार नाही. या गटासाठी उत्तर द्यायचंय. हंबीरराव मोहिते येतंय का? नाही. बोला, तुम्ही उत्तर द्या. बोला.
सेनापती पद आणि काम सैन्याचे नेतृत्व करणे.
काय काय काय?
पद सेनापती, त्यांचे काम सैन्याचे नेतृत्व करणे.
व्हेरी. आणि पद काय होतं त्यांचं?
सेनापती.
सेनापती. व्हेरी गुड. टाळ्या आरोहीसाठी. Very good. पुढे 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 पुढे.
टीचर मी विचारू?
हा प्रश्न विचारा.
शिवरायांच्या शिवरायांच्या सावत्र भावाचे नाव काय?
सावत्र भावाचे नाव काय होतं? बोला. नाही झालं, नाही झालं. बोला बोला बोला.
शिवरायांच्या सावत्र भावाचे नाव व्यंकोजी राजे होते.
Very good, very good, very good, very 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 good. मी तुम्हाला मी मी तुम्हाला अगोदरच मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की संवाद करायचा आहे, चर्चा करायची आहे, भांडण आपल्याला करायचं नाही. आता बोला.
ओ टीचर, मी
हा बोला, विचारा.
शिवरायांनी शिवरायांना तलवार कोणी दिली होती?
शिवरायांना शिवरायांना तलवार कुणी दिली होती?
जिजाबाईंनी. जिजाबाईंनी.
कुणी दिली होती?
जिजाबाईंनी.
बरोबर आहे का उत्तर? बरोबर आहे का? मी सांगणार नाही. शिवरायांना तलवार कुणी दिली होती?
भवानी देवी, भवानी देवी, भवानी देवी.
उत्तर उत्तर मी सांगणार नाही. बोला, कुणी?
टीचर, भवानी देवी.
बोला, कुणी दिली होती? बोला. ओके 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 ओके. बोला, उत्तर सांगा तुम्ही पण. बोला. भवानी देवी, भवानी माता, भवानी देवी. चला, ओके. आता शेवटचा एक प्रश्न, शेवटचा विचारायचा प्रश्न. बोला. आधी लग्न, आधी लग्न. मी मी प्रश्न मी प्रश्न विचारते. आधी लग्न, मग लग्न कोणाचं आहे? घोडखिंड कुणी लढवली? बरोबर बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अरे तुमचा बाप येथे मरून पडला आहे.
Okay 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 thank you. सर्वांनी सर्वांनी या चर्चासत्रामध्ये भाग घेतलाय. बोला, एक प्रश्न विचारा.
शिवरायांनी समारे किती माणसे होते?
काय?
शिवरायांकडे सामान्य किती माणसं होते?
शिवरायांकडे किती माणसं होती? काय विचारलं मला कळलंच नाही प्रश्न.
शिवरायांकडे सामान्य किती माणसं होते? तीनशे, दोनशे, दोनशे,
मला प्रश्न समजलेला नाहीये.
दोनशे. दुसरा विचार, दुसरा विचार.
प्रश्न दुसरा प्रश्न बदलून द्या.
शिवरायांकडे एकूण किती माणसे होते? दहा हजार होते.
अरे भरपूर होते, सहा हजार येत होते, जात होते, येत होते, जात होते, असं सांगताय.
दहा हजार होते.
बरं बरं बरं. ऑल जोरात ए टीम आणि बी टीम दोघांचंही स्वागत आहे. दोघांनी पण खूप छान अभ्यास केलेला आहे. सर्वांनी उभं राहायचं, मस्तपैकी उभं राहायचं एकदम छान. आणि क- जे कॅप्टन आहे त्यांनी पुढे यायचंय. कॅप्टननी कॅप्टननी पुढे यायचंय. सेकंड सेकंड से सेकंड सेकंड. हात मिळवा ना, हात हात वरती, हात वरती.